या व्यवसायातील खाद्य हा एक असा इन्ग्रेडियंट आहे, की इन्ग्रेडियंट की ज्याच्यावर पूर्णपणे तुमच्या व्यवसायाचं लॉस आणि प्रॉफिट अवलंबून असतं. हे एकदम महत्वाचं इन्ग्रेडियंट्स आहे. आता हे खाद्य, आपण आहोत पोल्ट्री इंडस्ट्रीमध्ये, म्हणजे पोल्ट्री इंडस्ट्री आधी आपण सायन्स कडनं चालू करू, ठीक आहे. तर हे जे खाद्य आहे हे तीन प्रकारामध्ये येतं. ह्या पोल्ट्रीमध्ये खाद्य बनवणाऱ्या खूप मोठ्या मोठ्या कंपन्या खाद्य बनवून देतात, बरोबर आहे. हे खाद्य येतं तीन प्रकारामध्ये. एक येतं मॅश. मॅश म्हणजे जे काही इन्ग्रेडियंट्स त्या खाद्यात आहेत त्याचा फक्त भुगा असतो, ठीक आहे. क्रम्बल म्हणजे काय, बारीक बारीक गोळ्या बनवलेल्या असतात. आणि पॅलेट म्हणजे आपले शेव तोडल्यानंतर जसे तुकडे दिसतात ते पॅलेट. अशा तीन प्रकारामध्ये हे खाद्य बनतं, मॅश, क्रम्बल आणि पॅलेट. पॅलेट म्हणजे आपण गोळी पेंड पण त्याला म्हणतात, ठीक आहे. पण ही छोटी असते, जनावरांसाठी जी बनते ती जाडी असते. हे 3 mm पासून ते 12, 14, 15 mm पर्यंत ते खाद्य बनू शकतं. असे त्या मशीन असतात, त्याच्यामध्ये प्रोसेस करून हे खाद्य बनवलेलं असतं. अशा तीन प्रकारामध्ये येतं. आणि आपण